नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पक्ष कोणताही असो, पक्षाचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी सर्वोच्च नेत्याच्या पाठोपाठ चालत असतात, त्याच्या पावलावर पाऊल टाकून चालत असतात. शिवसेनेची धुरा कधीकाळी Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांनी सांभाळली आणि त्यांच्या काळामध्ये कडवट शिवसैनिक तयार झाले, कडवट Shivsena नेते तयार झाले. आता त्यातले बरेच लोक पक्षाच्या वाटचालीमध्ये खूप मागे पडलेले आहेत, अनेक नेते मोडीत निघालेले आहेत. त्याच्यामध्ये ठसठशीत अपवाद म्हणजे माजी केंद्रीय मंत्री Anant Geete. Anant Geete हे Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या तालमीत तयार झालेले कडवट शिवसैनिक, परंतु आता ते उद्धव ठाकरे यांचे समर्थक आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्यासारखं राजकारण करताना उद्धव ठाकरे यांच्यासारखी यूटर्न मारण्याची कलासुद्धा त्यांना साध्य झालेली आहे. लोकसभा निवडणुका अद्याप जाहीर झालेल्या नाही आहेत. एप्रिल महिन्यामध्ये कधीतरी या निवडणुका होतील अशी शक्यता आहे. तरीसुद्धा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे कामाला लागलेले आहेत, महाराष्ट्रभर दौरे करतायत. उद्धव ठाकरे हा घरी बसणारा नेता म्हणून ओळखला जातो, परंतु सध्या ते महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी लावल्यासारखे फिरतायत. काही दिवसापूर्वी त्यांनी कल्याणचा दौरा केलेला, तुर्तास त्यांचा रायगडचा सहा दिवसांचा दौरा सुरू आहे. उद्धव ठाकरेंना कामाला लावलंय पंतप्रधान Narendra Modi यांनी. पंतप्रधान Narendra Modi यांच्या महाराष्ट्र दौऱ्यामुळे उबाठा गटाचे नेते प्रचंड अस्वस्थ आहेत. विश्वप्रवक्ते Sanjay Raut यांनी विधान केलं होतं की महाराष्ट्रामध्ये भाजपला चार जागासुद्धा मिळणार नाहीत याची खात्री असल्यामुळे पंतप्रधान वारंवार महाराष्ट्रामध्ये येत आहेत. खरं तर वस्तुस्थिती वेगळी आहे. पंतप्रधान Narendra Modi जर वारंवार महाराष्ट्रात आले तर मविआला एकूण मिळून चार जागा मिळणार नाहीत हे संजय राऊतांना माहिती आहे. त्याच्यामुळे ते पंतप्रधानांच्या महाराष्ट्र दौऱ्यावर टीका करतायत. अलीकडेच मोदी महाराष्ट्रामध्ये आले होते. त्यांनी नाशिकचा दौरा केला, मुंबईचा दौरा केला. नाशिकमध्ये काळाराम मंदिरामध्ये त्यांनी दर्शन केलं, तिथे साफसफाई केली. त्यानंतर मुंबईत येऊन शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंकचं त्यांनी उद्घाटन केलं. Narendra Modi पुन्हा एकदा महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे, कारण छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पहिला शिवसन्मान पुरस्कार Narendra Modi यांना जाहीर केलेला आहे आणि हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी Narendra Modi लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहेत. मोदींच्या या महाराष्ट्र दौऱ्यामुळे उबाठा गटाचे नेते प्रचंड अस्वस्थ आहेत. न थकता न दमता काम करणं हा पंतप्रधान Narendra Modi यांचा विशेष गुण आहे. निवडणुकीच्या काळामध्ये तर त्यांचे जे परिश्रम असतात ते थोडे जरा जास्त वाढतात. आता निवडणुका तोंडावर आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांनी कामांचा धडाका लावलेला आहे. त्यांच्या दौऱ्यांचा सुद्धा जबरदस्त धडाका सुरू आहे आणि मोदी फिरत असल्यामुळे आता त्यांच्या विरोधकांना निवडणुकीच्या काळात तरी फिरणं भाग आहे. उद्धव ठाकरे म्हणूनच घराच्या बाहेर पडलेले आहेत. आधी ते कल्याणच्या दौऱ्यावर गेले, त्याच्यानंतर आता सहा दिवस ते रायगडच्या दौऱ्यावर आहेत. रायगड दौऱ्यावर आज पेणमध्ये त्यांची सभा झाली आणि या सभेमध्ये माजी केंद्रीय मंत्री Anant Geete यांनी उद्धव ठाकरे यांचा उल्लेख महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री असा केला. तरुणपणी बाळासाहेबांच्या विचारामुळे प्रभावित होऊन Anant Geete शिवसेनेमध्ये दाखल झाले आणि आज तागायत ते शिवसेनेच्या निष्ठेने काम करतायत. परंतु इतकी वर्ष शिवसेनेमध्ये काम करून Anant Geete यांना भपका कधी शिवला नाही.
सुरुवातीची अनेक वर्षे त्यांनी अंधेरीतील तेलेगल्लीच्या एका झोपडपट्टीत काढली. तेलेगल्लीमध्ये Anant Geete यांचं दहा बाय दहाचं घर होतं आणि हा माणूस अत्यंत कमी सामान सुमान असं या घरामध्ये अनेक वर्ष राहिला. त्याच्यानंतर ते कोकणात गेले, तिथून खासदार झाले, केंद्रीय मंत्री झाले, तरीसुद्धा Anant Geete यांची राहणी आजही तितकीच साधी आहे. फक्त Anant Geete यांचं राजकारण बदललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा अनेक कडवट शिवसैनिक, ज्याच्यामध्ये तळागाळातले शिवसैनिक होते, नेते होते, पदाधिकारी होते, हे प्रचंड अस्वस्थ होते. कारण त्यांना स्पष्ट दिसत होतं की राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष Shivsena संपवायला निघालेला आहे. Anant Geete याविषयी एका जाहीर सभेमध्ये उघडपणे बोलले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसवर घणाघात केला. त्या सभेमध्ये Anant Geete असं म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून झालेला आहे. या सभेमध्ये Anant Geete यांनी फक्त राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली नाही, त्यांनी शरद पवारांवर सुद्धा घणाघात केला. दुसरा कोणी त्यांना जाणता राजा म्हणो काही म्हणो, परंतु आमचा गुरु शरद पवार होऊ शकत नाही, आमचा गुरु फक्त आणि फक्त Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray हेच आहेत असं Anant Geete म्हणाले. म्हणजे Anant Geete यांनी थेट शरद पवार यांच्यावर टीका केली होती. राज्यातलं महाविकास आघाडी सरकार कोसळल्यानंतर बऱ्याच राजकीय घडामोडी झाल्या. राज्याचं जे राजकारण आहे ते एकशे ऐंशी अंशामध्ये बदललं. आधी Shivsena फुटली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर Anant Geete यांनी याच्यापूर्वी जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेत सुद्धा बदल झाला. राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, Ajit Pawar हे शरद पवारपासून वेगळे झाले, त्यांनी स्वतःचा वेगळा पक्ष निर्माण केला, या पक्षाचे आपण अध्यक्ष आहोत असं जाहीर केलं. सुनील तटकरे जे रायगडचे खासदार आहेत ते Ajit Pawar यांच्यासोबत गेले आणि तेव्हा Anant Geete यांनी सुटकेचा निश्वास सोडला. आपल्या मार्गातला एक मोठा अडथळा दूर झाला असं Anant Geete यांनी जाहीरपणे सांगितलं. तटकरे गेल्यानंतर रायगडची लोकसभेची जागा आपल्यालाच लढायला मिळेल असा त्यांचा कयास होता आणि उद्धव ठाकरे यांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. तटकरे गेल्यामुळे आपला मार्ग मोकळा झाला असं जाहीर विधान Anant Geete यांनी केलं. ठाकरेंनी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेली ही जागा शरद पवारांकडून मागून घेतली. शरद पवार यांनी सुद्धा मोठ्या मनाने ही जागा ठाकरेंना देऊ केली आणि या जागी Anant Geete यांची उमेदवारी जाहीर झाली. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर Anant Geete यांचं राजकारण बदललं, त्यांचे शत्रूसुद्धा बदलले. मविआची सत्ता असताना शरद पवारांना टार्गेट करणारे Anant Geete आता शिवसेनेतून फुटून Eknath SHinde यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर टीका करू लागले. आताही काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसून जन्माला आलेली राष्ट्रवादी उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहेत आणि शरद पवारच त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. तरीसुद्धा Anant Geete अलीकडे शरद पवारांना टार्गेट करत नाहीत. ते बोलतात भरत गोगावले, सिद्धेश कदम, उदय सामंत यांच्या विरोधात, अदिती तटकरे यांच्या विरोधात आणि सुनील तटकरे यांच्या विरोधात. Anant Geete यांची टार्गेट बदललेली आहेत, कारण रायगड जिल्ह्याचं आता पूर्णपणे राजकारण बदललेलं आहे.
राज्यातलं मविआचं सरकार कोसळल्यानंतर असे अनेक कार्यक्रम झाले ज्या कार्यक्रमांमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार आणि Anant Geete एकमेकांच्या मांडीला मांडी लावून बसले होते आणि या कार्यक्रमांमध्ये Anant Geete यांनी शरद पवारांची प्रचंड प्रशंसासुद्धा केली. कालपर्यंत शरद पवारांच्या विरोधात तोफा डागणारे Anant Geete आता भरत गोगावले, उदय सामंत आणि सिद्धेश सामंत यांच्या विरोधात बोलत असतात. Eknath शिंदे यांच्यासोबत जे गद्दार आमदार गेले त्यांना पाडण्याची भाषा करत असतात. राजकारणाची चाल ही कायम नागमोडी असते आणि ही नागमोडी चाल Anant Geete यांच्यासारख्या कडवट शिवसैनिकाला सुद्धा आता साध्य झालेली आहे. दोन हजार एकवीसचे Anant Geete आणि दोन हजार चोवीसचे Anant Geete याच्यामध्ये प्रचंड तफावत आहे. दोन हजार एकवीसमध्ये Anant Geete म्हणायचे की मविआचं सरकार हे आमचं सरकार, हे फक्त एवढ्यासाठी म्हणायचं की उद्धव ठाकरे या सरकारमध्ये मुख्यमंत्री आहेत, शिवसेनेचा मुख्यमंत्री या सरकारमध्ये बसलेला आहे. त्याच अनंत गीतेंनी पेणच्या सभेमध्ये अशी घोषणा केली आहे की उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत, हे मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरेंना स्वबळावर मिळेल असा Anant Geete यांचा समज आहे का? मविआच्या काळामध्ये उद्धव ठाकरेंना जे मिळालं तेव्हा त्यांच्याकडे पक्ष होता, त्यांच्याकडे पक्षाचं चिन्ह होतं. आज उद्धव ठाकरे यांची परिस्थिती काय आहे? उद्धव ठाकरे यांच्याकडे आज काही नाही आहे. उद्धव ठाकरे स्वतःच असं म्हणतात, शिवसैनिकांना असं सांगतात की तुम्हाला देण्यासारखं माझ्याकडे काही नाही आहे, माझे हात रिकामे आहेत. उद्धव ठाकरे यांची परिस्थिती कमरेला फक्त लंगोटी असलेल्या एखाद्या काडी पेलवानासारखी झालेली आहे. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत असं Anant Geete म्हणालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये भावी या शब्दाचा अर्थ खूप वेगळा आहे. शरद पवार अनेक वर्ष भावी पंतप्रधान होते, आजही ते पंतप्रधान बनू शकले नाहीत. भावी हे कायमचे भावी राहतात हे माहीत असल्यामुळे Anant Geete आणि उद्धव ठाकरे यांचा उल्लेख भावी मुख्यमंत्री असा केला असेल तर काही हरकत नाही. परंतु Anant Geete यांचं जे काही भाषण पेणमध्ये झालं ते भाषण ऐकल्यानंतर एक गोष्ट स्पष्ट आहे. Anant Geete यांनी दोन हजार एकवीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसवर आणि शरद पवारांवर जी टीका केली होती ती टीका एका कडवट शिवसैनिकाची टीका आहे असा गैरसमज लोकांच्या मनामध्ये निर्माण झाला होता. परंतु आता Anant Geete यांचा जो राजकीय व्यवहार आहे तो जर आपण पाहिला तर आपल्या लक्षात येईल की रायगड लोकसभा मतदारसंघातली राजकीय समीकरणं ही त्यांच्या बाजूची नसल्यामुळे, ती राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील तटकरे यांच्या बाजूची असल्यामुळे Anant Geete बिथरले होते आणि त्या नैराश्यातून ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरद पवार यांना लक्ष्य करत होते. ही गोष्ट आता ठसठशीतपणे समोर आलेली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये Anant Geete यांचा सुनील तटकरे यांनी पराभव केला होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मोदी लाट असून सुद्धा सुनील तटकरे हे रायगडमधून विजयी झाले होते. जर मविआचं समीकरण कायम राहिलं असतं तर स्वाभाविकपणे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभेचं जे तिकीट आहे ते सुनील तटकरे यांनाच गेलं असतं. आता कल्पना करा, Anant Geete यांचं वय बहात्तर आहे आणि बहात्तराव्या वर्षी त्यांना लोकसभा लढण्याची शेवटची संधी आहे. त्याच्यामुळे सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हा Anant Geete यांच्या आधी अडथळा बनला होता आणि त्यामुळेच ते राष्ट्रवादी काँग्रेसवर तुटून पडत होते. आज काँग्रेसच्या पाठीत खंजीर खुपसणारी राष्ट्रवादी काँग्रेस उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे, तेच शरद पवार उद्धव ठाकरे यांच्यासोबत आहे. तरीसुद्धा Anant Geete यांना काही प्रॉब्लेम नाही आहे, काही समस्या नाही आहे. ते आरामात उद्धव ठाकरे यांना भावी मुख्यमंत्री बनवण्याची स्वप्न बघतायत, कारण आता त्यांची लोकसभा मतदारसंघातली जी गणित आहेत ती बदललेली आहेत आणि ती Anant Geete यांच्या पथ्यावर पडणारी आहेत. म्हणजे त्यांना तिकीट मिळेल एवढं तरी निश्चित आहे. आता दोन हजार चोवीसच्या मोदी लाटेमध्ये ते जिंकण्याची शक्यता किती हा विषय वेगळा आहे, परंतु तुर्तास तिकिटापर्यंतचा मार्ग निर्वेध झाल्यामुळे Anant Geete यांची भाषा बदललेली आहे. मी आणि माझे हे उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाचं सूत्र आहे आणि हे सूत्र आता त्यांच्या चेल्यांना सुद्धा अवगत झालेलं आहे. हेच Anant Geete यांच्या नवीन राजकीय जी भाषा आहे त्या भाषेचा अर्थ एवढाच आहे. Anant Geete यांनी रायगडमध्ये जी नवी अनंत गीता सांगितलेली आहे त्या गीतेचा भावार्थ एवढाच आहे की गुरुची विद्या Anant Geete यांनी गुरुला दिलेली आहे. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास तिथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.